पोलिसांनी मोठी कारवाई केली. जळगाव जिल्ह्यातील भुसावळ या ठिकाणी ड्रग्स मोठं रॅकेट पकडण्यात आलेलं आहे. काय नेमकी घटना आहे?
काल S D P O Bhusawal Krishnath पिंगलेला एक गोपनीय माहिती प्राप्त झाल्या होत्या. गोपनीय माहिती अनुसार काही लोकांनी ड्रग्ज विकण्याचे प्रयत्न चालू होते. त्यानुसार त्यांनी एक ट्रॅप लावण्यात आला. ट्रॅपसोबत सरकारी पंचांना पण हॉटेल मधुबन हॉटेलला ही ट्रान्झॅक्शन झालं होतं. तिथं ट्रान्झॅक्शन ट्रॅपमध्ये सक्सेसफुल ट्रॅप झाला. तिथं दोन आरोपी त्या जागेवर आल्या होत्या. आरोपींचं नाव आहे कुणाल तिवारी, जोसेफ जान वाळवियार. हे दोन्ही लोकांनी त्या ठिकाणी आला. आल्यानंतर त्यांचा दोन लोकांचं पूर्णपणे सर्च केल्यानंतर त्यांच्या हातात आणि त्यांचा केश बॅगमध्ये शॅकमध्ये ओव्हरऑल नऊशे सतरा ग्राम एम डी सापडले होते. नऊशे सतरा ग्रामचे एम डी बाजार किमती आत्ता सध्या बहात्तर लाख ऐंशी हजार रुपये. आणि त्याच्यानंतर पुढील तपास केल्यानंतर त्यांच्याकडनं कोणाकडनं आणलं या विषयावर पण तपास झाले होते. आणि भुसावलचाच राहणारे आणखी एक आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे. त्याचं नाव आहे दीपेश मालवीय. या तिन्ही लोकांना अटक करण्यात आलेलं आहे आणि ओव्हरऑल बहात्तर लाख ऐंशी हजार रुपयाचं मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे. आणखी पुढील तपास चालू आहे. कुठून आणलेलं आहे आणि या रॅकेटमध्ये आणखी कोण इन्व्हॉल्ड आहे या विषयावर तपास चालू आहे.
तर या आरोपींची पार्श्वभूमिका,
सर, क्या इंक्वायरी में ये पता चला है कि ये कहाँ पे यूज़ करने वाले थे, जलगांव जिले में या और कहीं? डिस्ट्रीब्यूशन
जे आत्तापर्यंत जे इन्व्हेस्टिगेशन झालं त्यांचे उद्देश भुसावळ शहर मध्येच त्यांना विकायचे, त्यांच्या उद्देशाने इकडे आणलेलं आहे असं आरोपींकडनं कबुली भेटलेलं आहे.
सर, आरोपींची पार्श्वभूमिका काय नेमकी?
आरोपी गुन्हेगारच्या पार्श्वभूमी विचारतो का?
background,
जी सर.
हां, दीपेश मालवीय यांच्या विरोधात आधीचा तीन गुन्हा दाखल आहेत. तीनशे सात, तीनशे चौऱ्याण्णव, आणखी मारामारीचा गुन्हा आणि आर्म्स ॲक्टचा गुन्हा देखील त्याच्यावरती दाखल आहे. आणि एक आरोपी एक कुणाल यांच्या विरोधात जुने दोन गुन्हा दाखल आहेत.
सर, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पहिल्यांदा एवढी मोठी कारवाई झालेली आहे, तर निवडणुकीचा काही कांगोरा आहे का सर?
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर म्हणजे सर्व पोलीस स्टेशननी ड्रग्स असो, लिकर असो, आणखी इलिगल ॲक्टिव्हिटीजवर कारवाई चालू आहे. त्याच्या अनुषंगाने जे कारवाई करत असताना ही एक सापडलेलं आहे. म्हणजे निवडणुकीच्या अनुषंगाने असं सांगता येत नाही, बट आम्ही जे कामगिरी करताना ही एक सक्सेस भेटलेलं आहे.
amount wise.
Amount wise बहात्तर लाख ऐंशी हजार रुपयाचं अमाऊंट आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.